जळकोट तालुक्यातील मरसांगवी येथील एका साठ वर्षीय वृद्ध महिलेचे एक सप्टेंबर रोजी निधन झाले. अंत्यसंस्कार करावे म्हटले तर मुसळधार पाऊस सुरू झाल्याने गावाशेजारील पुलावरून पाणी वाहू लागले. पाणी कमी होईल म्हणून प्रतीक्षा केली. परंतु पाणी कमी होण्याऐवजी वाढू लागले. त्यामुळे शेवटी ग्रामस्थांनी दोन सप्टेंबर रोजी जीव धोक्यात घालून ट्रॅक्टरवर मृतदेह ठेवून तब्बल पंधरा तासानंतर दफनविधी करण्यात आला. मरसंगवी येथे एक सप्टेंबर रोजी नहनुबी खमरुसाब चंदा, वय साठ, या महिलेचे निधन झाले. त्याच दिवशी अंत्यसंस्कार करावयाचे होते. मात्र जळकोट तालुक्यात सर्वत्र अतिवृष्टी सुरू झाली. या नदीला पूर आल्याने अंत्यसंस्कार करायचे थांबले. दोन सप्टेंबर रोजी अंत्यसंस्कार करण्यासाठी गावातील ग्रामस्थ एकत्र जमले. मात्र गावालगत असलेल्या नदीला आलेला पूर काही कमी होईना. मृतदेह किती तास घरात ठेवायचा हा प्रश्न पडला. शेवटी ग्रामस्थांनी आपला स्वतःचा जीव मुठीत व धोक्यात घालून एका ट्रॅक्टरवर मृतदेह ठेवला आणि नदीपलीकडे असलेल्या मुस्लिम कब्रस्थानात हा मृतदेह नेऊन पंधरा तासानंतर दफनविधी करण्यात आला. गावाशेजारील पुलाची उंची वाढविण्याची मागणी ग्रामस्थांतून करण्यात आली आहे.